नमो नेत्र संजीवनी स्वास्थ्य अभियानांतर्गत मोफत नेत्र तपासणी व उपचार शिबिरांची सुरुवात. चंद्रपूर महानगरपालिकेतर्फे चालविण्यात येणाऱ्या स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाचा भाग म्हणून नागरिकांच्या आरोग्यासाठी विविध उपक्रम मनपा कार्यक्षेत्रातील आयुष्यमान आरोग्य मंदिर केंद्रात राबविण्यात येत आहेत. या अभियानाअंतर्गत सतरा सप्टेंबरपासून आत्तापर्यंत सहा शिबिरे यशस्वीरित्या संपन्न झाली असून नागरिकांची स्वास्थ्य तपासणी मोठ्या प्रमाणात करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे नमो नेत्र संजीवनी स्वास्थ्य अभियान देखील चंद्रपूर शहर महानगरपालिका कार्यक्षेत्रातील आयुष्यमान आरोग्य मंदिर केंद्रात दिनांक चोवीस सप्टेंबरपासून राबविण्यात येणार आहे. हे महाराष्ट्र शासनाने सुरू केलेले एक राज्यव्यापी विशेष आरोग्य अभियान आहे, ज्याचा मुख्य उद्देश म्हणजे राज्यातील प्रत्येक नागरिकाला मोफत डोळ्याची तपासणी व योग्य उपचार उपलब्ध करून देणे. ग्रामीण व शहरी गरीब लोकसंख्येत डोळ्यांच्या आजाराची योग्य वेळी तपासणी होत नाही. विशेषतः मोतीबिंदूसारखे आजार वेळेत लक्षात न आल्यास अंधत्व येण्याची शक्यता असते. हीच गरज लक्षात घेऊन या अभियानाची सुरुवात करण्यात आली आहे.